नमस्कार, मी दिनेश पावरा, विद्याश्रम स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक केंद्र लोणखेड्याचे संचालक आणि संस्थापक. तुमचं सगळ्यांचं Vidyashram Academy या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचा सत्कार करतो, सन्मान करतो आणि स्वागत करतो. मी 2 वर्षापूर्वी विद्याश्रम स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक केंद्र चालू केलं होतं. या 2 वर्षामध्ये आपले लगभग 38 पोरं या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. असे पोरं या ठिकाणी लागलेले आहेत जे आता प्रशासनामध्ये स्वतःची प्रशासकीय सोय बजावत आहेत. हा क्लास चालू ज्यावेळेस मी केला होता त्यावेळेस क्लासचा उद्देश असा होता की या ठिकाणी नंदुरबार हा अति मागास जिल्हा म्हणला जातो, शैक्षणिक असेल आणि प्रगतिक असेल आहे, एकदम मागासलेला असं क्षेत्र आहे. या ठिकाणी मला स्पर्धा परीक्षा केंद्राचं रोपटं मी लावलं होतं आणि त्या रोपट्याचं रूपांतर झाडामध्ये झालं आणि ते झाडाला आता फळं लागलेले आहेत. अशी मला 38 पोरं या ठिकाणी लागलेली आहेत. आणि ज्यावेळेस मी हे स्पर्धा परीक्षा चालू केलं तेव्हा मी माझं जे शिक्षण आहे मी पुण्यामध्ये घेतलं. तिकडं स्पर्धा परीक्षेचं एकूणच वातावरण मला दिसलं. पण मला असा विचार आला की आपण हेच ते वातावरण आहे ते आपल्या डोंगराळ एरियामध्ये जो आपला मागास क्षेत्र ज्या ठिकाणी मोजला जातो आहे त्या ठिकाणी आपल्याला चालू करता येणार का नाही, आणि जर का ते चालू करत असू तर त्याच्यामध्ये रिझल्ट चांगल्या पद्धतीने येणार आहे, या पोरांना आपल्याला जागृत करता येणार आहे का? आपली पोरं शिक्षण जरूर घेतात, पण का घेतात आणि कशासाठी घेतात ह्या दोन गोष्टी त्यांना माहितीच नसतं आहे. किंवा BA करणार, BSc करणार, MCom करणार, काय पण जे आपलं डिग्री असेल किंवा डिप्लोमा हे केल्यानंतर त्यांना माहितीच नाही की नोकरी लागण्यासाठी काहीतरी विशेष अभ्यास करावा वाटतोय का. मग त्यांना मला ही जागरूकता करावी लागली की नोकरी लागण्यासाठी एक स्पेसिफिक अभ्यास असतो आणि डिग्री आणि डिप्लोमा मिळवण्यासाठी काहीतरी स्पेसिफिक अभ्यास असतो. याच्यासाठी हे स्पर्धा परीक्षेचं एक वातावरण देण्याचा मी प्रयत्न केला. आणि दुसरं म्हणजे माझा जो क्लास चालू केला आहे त्याच्यामध्ये मी माझ्या पद्धतीने एक वेगवेगळी सोय करण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी जे आहे तर यूट्यूबला Vidyashram Academy हे चॅनल मी चालू केलेलं आहे आणि याच्यामध्ये फ्री ऑफ कॉस्ट कोणत्याही विद्यार्थ्याकडनं कोणत्याही प्रकारचा यूट्यूबमार्फत किंवा ऑनलाईन लेक्चरमध्ये कोणत्याही प्रकारचा मी रुपया घेणार नाही आहे. जे मला डिजिटल बोर्ड पडलेलं आहे लगभग 2,40,000ला पडलेले आहेत. याच्यामध्ये मला भरपूर जणांनी मदत केली आहे. एक गरीब विद्यार्थ्यांना काहीतरी मदत करताय शैक्षणिकदृष्ट्या, या दृष्टिकोनातून त्यांनी मला मदत केलेली आहे. 10,000 असेल, 5,000 असेल, 500 रुपये असेल. आपल्या तळोदा शहादा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री राजेशदादा पाडवी साहेबांनी मला 50,000ची मदत केलेली आहे. ते पण राजकीय व्यक्तिमत्व न ठेवता ते म्हटलं की तू काहीतरी चांगलं काम करतो आहे त्यासाठी तुला ही मदत होते. मग हे तुम्हाला बॅक साईडला दिसत असेल हे डिजिटल बोर्ड आहे. या ठिकाणी तुम्हाला एकदम डिजिटली तुम्हाला मला टीचिंग करता येणार आहे. आणि सोबतीलाच ऑफलाईन क्लाससुद्धा मी घेतो आहे. ऑफलाईन तर मला 2 वर्षापासून आहे साधारण आपल्या बोर्डावर आपलं ऑफलाईन एकदम मस्त क्लास भरतो आहे. लगभग मला 150 ते 200 विद्यार्थी माझ्याशी कनेक्ट आहेत. आणि एकूणच वातावरण मी हे क्लास घेताना मला आढळलं की फक्त लेक्चरवर आपल्या पोरांचा रिझल्ट येणार नाही, त्याच्यासाठी मी एक लायब्ररीची म्हणजे अभ्यासिकेची सोय केली. स्पर्धा परीक्षेचे एकूणच तसं वातावरण तयार करायचं असेल तर लायब्ररी मधनंच आपल्याला रिझल्ट आणता येणार आहे. त्यासाठी त्या ठिकाणी एकत्रित ती पोर अभ्यास करतात, मुलं आहे मुली आहे, एकदम चांगल्या पद्धतीने मी वातावरण तयार केलं आहे. सकाळी 6 ते रात्री 12पर्यंत, मुलं 12पर्यंत आणि मुली रात्री 11पर्यंत अभ्यास करताय. एकदम सर्वोत्तम असं वातावरण आहे, एकमेकामध्ये कॉम्पिटिशन आहे. माझी जी टीचिंग करण्याची एक पद्धत आहे ती म्हणजे लेक्चर घेतो आणि लेक्चर घेतल्यानंतर त्याच्यावर मी परत त्यांना सिलेबस देऊन देतो आणि त्याच्यावर टेस्ट होते. चॅप्टर वाईज टेस्ट मी कंप्लीट करून घेतो आणि शनिवारी ही लेखी असेल आणि ग्राउंडची असेल, दोन्ही चाचण्या घेतल्या जातात आणि शनिवारीच लेखीचा एकूण स्कोर आणि सोबतीलाच ग्राउंडचा एकूण स्कोर ह्या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या जातात. एकूणच असं वातावरण या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वोत्तम मैदानी चाचणी प्रशिक्षण या ठिकाणी झालेलं आहे. ऑल मागच्या भरतीला तर सगळेच्या सगळे विद्यार्थी ग्राउंडला क्वालिफाईड होत आहे. आम्ही डोंगराळ सातपुडा एरिया तुम्ही पाहिला असेल, दरा असेल, त्या ठिकाणी आम्ही जातो. उनपदेव म्हणून त्या ठिकाणी गरम पाण्याचा झरा आहे बघा, त्या ठिकाणी खूप मोठा डोंगर आहे, त्या ठिकाणीच आम्ही हिल वर्कआउट मारतो. अक्षरशः आम्ही रविवारी सुद्धा सुट्टी घेत नाही, रविवारी आमचं हिल वर्कआउट असतं. दर संध्याकाळी 4:30 ते लगभग 7 वाजेपर्यंत आमचं फिजिकलची तयारी केली जाते मैदानी चाचणीची. आणि त्याच्यानंतर एकूणच मेहनत घेतली बघा, परत सांगतो, कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा एक्सपिरियन्स किंवा अनुभव नसलेले विद्यार्थी या ठिकाणी टॉपमध्ये मारलेले आहेत, ओपनमध्ये सिलेक्ट झालेले. त्या पोरांना ज्यावेळेस सिलेक्शन झाल्यानंतर, ओपनमध्ये सिलेक्ट झाल्यानंतर विद्यार्थी म्हणतात की सर आम्ही ओपन गटामध्ये सिलेक्ट झालो म्हणजे कसं झालो? मग त्यांना सांगावं लागतं की तुम्ही कॅटेगरीचा न विचार करता ओपन या गटामध्ये सर्वच येतात, त्याच्यामध्ये तुम्ही जिंकलात. कविता पावरा ही पोरगी ओपनमध्ये प्रथम क्रमांक आले धुळे सर्कलमध्ये, धुळे, नंदुरबार आणि जळगाव हे वन विभाग एक आहे, त्याच्यामध्ये प्रथम आलेत. विजय पावरा स्पोर्ट कोठामध्ये 1 नंबर आहे. रजनी चव्हाण हा पोरगा होमगार्ड कोठामध्ये 1 नंबर आहे. काजल पवार ही विद्यार्थिनी वनरक्षकमध्ये चौथ्या क्रमांकाने धुळा सर्कलमध्ये झाले आहे. आणि प्रकाश पाटील हे विद्यार्थी सुरुवातीला लागलेले ओपनमध्ये सिलेक्ट झालेली ही पोरं आहेत. नंतर पोलीस डिपार्टमेंटमध्ये आपली पोरं गेलेले आहेत. आणि त्याच्यानंतर अग्निवीर म्हणता येईल, अग्निवीरमध्ये सुद्धा आपले पोरं सिलेक्ट झालेले आहे. SRPFमध्ये किसन पावरा सर हे लागलेले आहेत. असे एकूणच आपले 38 विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. मी जे माझं स्वप्न पाहिलं होतं 2 वर्षापूर्वी, ज्यावेळेस मी कागदावर तयार केलेला होता माझा प्लॅन, तो प्लॅन या ठिकाणी मी यशस्वीपणे पार पाडू शकलो. हे यश कदाचित माझं एकट्याचं नाही आहे, माझ्या मागचं माझी टीम आहे, सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले, एकूणच एकात्मतेने आम्ही प्रयत्न केला आणि सर्वोत्तम यशापर्यंत आम्ही मजल मारली. याच्यामध्ये सांगितलं परत एकदा, ऑफलाईन क्लास असतात, ऑनलाईन क्लास असतात, लायब्ररीची सर्वोत्तम सोय आहे, मैदानी चाचणी प्रशिक्षण एकदम मस्त फ्री आहे आणि यशस्वी झालेल्या सर्वोत्तम विद्यार्थी आहेत. आणि त्याच्यानंतर मी परत सांगतो, एक पालकांना सुद्धा विशेष सूचना सांगणार की आपले जे पण पालक आहे, विद्यार्थ्यांचं भविष्य बनवण्यासाठी त्यांच्याकडं सुद्धा अनुभव नसतो. महत्त्वाचं म्हणजे 12वी झाली, 15वी झाली आणि आपण म्हणतो की 17वी झाली बुवा, याच्यानंतर माझा पोरगा नोकरीला लागणार आहे. आपल्या पोरांची खामी हीच होती.
पोरगा जर कधी त्यांना दिशा द्यायची असेल तर बापाची सुद्धा महत्त्वाची भूमिका लागते. आपल्या पोरगाच्या हातामध्ये मोबाईल दिला म्हणजे ते ऑनलाईन लेक्चर करताना आपलं पोरगं चांगल्या ठिकाणी MBBS, BMS, काही ठिकाणी कुठंतरी इंजिनिअरिंगला वगैरे जाईल. पण माझ्या ठिकाणी डिग्री आणि डिप्लोमा, सिव्हिल डिग्री झालेली पोरंसुद्धा लागलेली, रिटर्न त्यांना 12वीच्या बेसवरच नोकरी भेटलेली आहे. त्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये आता नोकरी प्राप्त करायची असेल, स्पर्धा परीक्षाशिवाय ऑप्शनच नाही आहे. याच्यासाठी आता मगाशी आम्ही पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, वेगवेगळ्या क्षेत्रात आम्ही यशस्वी झालो, पण याच्या पुढं आम्ही पुढचा पाऊलसुद्धा टाकतो आहे. अनिल सर आहे माझ्या सोबतीला, त्यांचं इंग्लिशमध्ये MA English झाल्याने सेट नावाची एक्झाम महाराष्ट्रासाठी जी शिक्षक पात्रता परीक्षा ते प्रोफेसरसाठी ती क्वालिफाईड आहे. माझंसुद्धा सेट झालेलं आहे आणि ते स्वतः स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत. अशी आमची एकूणच एकदम चांगली टीम आहे, एज्युकेटेड आहे, एक्सपिरियन्स आहे आणि विशेषतः यशस्वी टीम म्हणता येणार, कारण आमचे 38 विद्यार्थी आतापर्यंत सिलेक्ट झालेले आहेत. आता याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे MPSCचे लेक्चरसुद्धा आम्ही ऑनलाईन या डिजिटल बोर्डवर आम्हाला तुम्हाला एकदम डिजिटली, ग्राफिकली तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. भरपूर विद्यार्थ्यांचे मला कॉल्स आले, ते विद्यार्थी बोलले की सर, आम्हाला राहायला खर्च नाही आहे, त्या ठिकाणी राहायची सोय नाही आहे, आम्ही तयारी कशाची करायची? त्यावेळेस मला टेन्शन आलं होतं. मी त्याच्यावर सोल्युशन काढलं. मग आम्ही फी काउंटिंगसाठी फिरलो, त्याच्यामध्ये लगभग आम्हाला भरपूर जणांची मेहनत झाली आणि डिजिटल बोर्ड आम्ही तुमच्यापर्यंत नेलं आणि ते आणल्यानंतर आता तुमच्यापर्यंत ते विद्यार्थी माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही ना, मग मी त्यांच्यापर्यंत पोहोचून जाणारे माध्यम आहे आपलं यूट्यूब आहे. त्याच्यासाठी VIDYASHRAM ACADEMY LONKHEDA हे यूट्यूब चॅनल तुम्ही सगळ्यांनी, विद्यार्थी असेल, पालक असेल किंवा लहान पोरगा जरी असला त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक शैक्षणिक बाबतीत हा आमचा जो प्लॅन आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचू. सरळ सेवामध्ये पोलीस भरती असेल, वनरक्षक भरती असेल, तलाठी असेल किंवा ग्रामसेवक असेल किंवा MPSCची नाही का PSI, STI, ASO असेल किंवा आता पुढचं नियोजन जे पण असेल ते आम्ही एकदम सिस्टमॅटिकली स्टेप बाय स्टेप करणार आहोत. प्रत्येक दिवशी तुम्हाला एक व्हिडिओ लेक्चर भेटेल, ते चांगल्याच पद्धतीने तुम्हाला मार्गदर्शन करणार. ना की स्पर्धा परीक्षा फक्त स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी कसं व्हायचं ते शिकवते. VIDYASHRAM ACADEMY ह्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा शिकवते, हे लक्षात ठेवायचं आहे. पालकांनी पण जागृत व्हा आणि आपल्या चॅनलशी कनेक्ट व्हा, विद्यार्थ्यांना जागृत करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलशी कनेक्ट करा. तुमच्यापर्यंत आम्ही सर्वोत्तम शिक्षण घेण्याचा प्रयत्न करतोय. सातपुडा असेल किंवा नंदुरबार असेल, याला म्हटलं जाते की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला जिल्हा आहे. हे चित्र आम्हाला कुठेतरी हृदयात दुखतं आणि त्याच्यामध्ये शिक्षणामध्ये आम्ही सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न करू. मागच्या टायमाला एक स्टेटस फिरत होतं की नंदुरबार हा सगळ्यात मागासलेला जिल्हा आहे, शैक्षणिक असेल किंवा विकासिकदृष्ट्या आहे. जर कधी एखाद्या समाजाला पुढे न्यायचं असेल, एखाद्या तालुक्याला, जिल्ह्याला पुढे न्यायचं असेल तर शिक्षण हा मुद्दा तुम्ही सोडून चालता येणार नाही. आम्ही शिक्षण हा मुद्दा निवडला आहे. आम्हाला ना राजकारण करायचं काहीच नाही, पण समाजाचं एक लेणं लागतं आणि एक देणं लागतं, त्यामुळे आम्ही शिक्षण हा मुद्दा ठरवतो. आश्रमशाळेत शिकलोय, हॉस्टेलवर शिकलोय, त्याच्यानंतर आम्ही शिक्षण घेतलं आहे. त्यामुळे हॉस्टेलची जी कंडिशन आहे किंवा आश्रमशाळेची जी पण कंडिशन आहे ती सगळी आम्ही जाणतो. म्हणूनच आपल्या लहान भावंडांसाठी आपण काहीतरी घेऊन देऊयात. त्यांनी सगळेच विद्यार्थी लाईनला लागतील अशातला भाग नाही, पण आमचं एखादं शब्द ऐकून एखादा पोरगा जरी सुशिक्षित झाला, काहीतरी त्यांना दिशा दिली झाली, तर आमचा जो प्रामाणिक प्रयत्न आहे त्या कुठंतरी फळाला आहे असं आम्हाला वाटेल. त्यामुळे सगळं नंदुरबार असेल किंवा नंदुरबार व्यतिरिक्त जे पण गरीब विद्यार्थी असेल, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की दिनेश पावरा हृदयामध्ये कोणत्याही प्रकारचा कपट नाही, पण मी गरिबीतनं जसा मोठा झालो आहे, मला गरिबीची जाणीव आहे, गरीब विद्यार्थ्यांनाही जाणीव आहे आणि ते विद्यार्थी पोलीस भरती असेल किंवा कोणत्याही भरतीमध्ये जे ते रात्रंदिवस मेहनत करतात, पण त्यांना मार्गदर्शनाअभावी ती पोस्ट भेटू शकत नाही आहे. त्यासाठी आम्ही थोडीशी आमची भूमिका तुमच्यासाठी देतो आहे. प्रत्येकाने यूट्यूब चॅनल जा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओलाच्या खाली कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कॉमेंट्स करायला मात्र विसरू नका. कारण काय की आमचे जे लेक्चर आहे का आमचे जे विचार आहे किंवा आमचं जे शिकवण्याची एक पद्धत आहे, त्याच्यामध्ये सुरुवातीलाच आहेत, आम्ही सुद्धा नवीन आहोत, पण याच्यामध्ये तुमची जी कॉमेंट्स करण्याची कॉमेंट्स आहे ते आम्हाला ऑक्सिजन म्हणून काम करेल. याच्यासाठी सगळ्यांना विनंती करतो, चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचा आणि शेअर करा आणि खाली कॉमेंट्स करायला मात्र विसरायचं नाही. Thank you, thank you so much.